तर हां हॅलो, तर आजची व्हिडिओ खूप स्पेशल आहे, कारण की हळदी कुंकाचं सामान घ्यायचं होतं. हळदी कुंकू आपलं झालं, तर माझं म्हणणं होतं स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकली तर जरा बरे पडेल, कारण की जसं मी वाण आणायला गेले, त्याच्यानंतर मग हळदी कुंकाचा समारंभ, तर मला असं वाटलं की स्टेप बाय स्टेप टाकणं खूप म्हणजे व्यवस्थित जाईल, म्हणून त्यासाठी थोडं लेट झालेलं व्हिडिओ टाकायला. तर फायनली इथे आम्ही हळदी कुंकाचं सामान घ्यायला आम्ही पुण्यामध्ये आलेलो. मी फर्स्ट टाईम आलेले. आमच्या इथल्या भरपूर जणी म्हणतात की पुण्याला खूप स्वस्त भेटतं वगैरे, तर म्हणलं चला ट्राय करून बघावं म्हणून. आणि माझ्या भाऊजाईंनी पण आणलेलं पुण्यावरनं. मग तिला म्हणले कुठनं आणलं, काय आणलं, तिला सगळं विचारून वगैरे मग आम्ही हे केलं. तर इथे आम्ही आता पुण्याला आलेलो. बघितलं असेल तुम्ही, खूप गर्दी होती त्या दिवशी. कोणता डे होता मला आठवत नाही आहे, पण खूप गर्दी होती खूपच. आणि हा शनिवारवाडा आहे, तर शनिवारवाड्यामध्ये मी नक्कीच जाईल आणि ती व्हिडिओ नक्की आपल्याला अपलोड करेन. पण ह्याची काही थोडीशी माहिती आहे माझ्याकडे, ती मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तर शनिवारवाडा हा तुम्हाला माहिती आहे की पेशव्यांनी बांधला आणि त्या साली हा फक्त 16,000ला बांधला. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे अशी लोकं दारू प्यायचं आणि पडायचं. त्या टायमाला 16,000ला, आता 1600 करोडला पण नाही होणार. म्हणजे एवढा शनिवारवाडा म्हणजे ऐतिहासिक आहे आणि त्या गोष्टीला आपल्या पुण्यामध्ये जास्त वाव दिला नाही, त्याबद्दल खूपच हे होतं. तर हा नारायण दरवाजा आहे. तर नारायण दरवाजा ह्याच्यासाठी म्हटलं जातं कारण की नारायणरावांची हत्या ह्या दरवाजात झाली, म्हणून तिथनं ह्या दरवाजाला नारायण दरवाजा म्हणून म्हटलं गेलं. तर हा श्रीमंत पेशवाई गणेश मंदिर आहे. आधी खूप छोटं होतं, म्हणून तिथेच असल्यामुळं तिथं हलवता येत नाही आहे तो मंदिर. तर त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय की इथे म्हणजे भरपूर काही गोष्टी अशा आहेत की खूप पुण्याला अशा बघण्यासारखे आहेत. तर इथे ना एक लाल महल म्हणून आहे. तो लाल महल पेशव्यांनी खास मस्तानीसाठी बांधलेला, पण तो मला घेता नाही आला. तो अपोजिट साईडला होता आणि रिक्षामध्ये इकडनं तिकडनं मोबाईल करता करता ते म्हणजे राहून गेलं. तर नेक्स्ट टाईम मी जाणार आहे शनिवारवाड्यात, तर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित प्रकारे तुम्हाला समजून सांगेल. तर हे जे काका आहेत ना, ते 1970पासनं रिक्षा चालवतात इथे. म्हणजे जिथनं त्यांना समजायला लागले ना 17-18 वर्षाचे, तिथनं ते रिक्षा चालवत आहेत. तर ते म्हणले आम्ही पुण्यातच राहतो. तर काही गोष्टी ते आम्हाला सांगत होते की कसं असतं, काय असतं. तर फायनली आम्ही मार्केटमध्ये इथे आलेलो. तर आता तुम्ही पाहाल की मार्केटमध्ये प्रचंड लेवलला गर्दी होती. म्हणजे जर इथे लहान मुलांना आणलं ना, सिरियसली सांगते की जर आणलं तर खूप व्यवस्थित कॅरी करून त्यांना व्यवस्थित हात धरून नेलं पाहिजे. तर इथे विविध प्रकारचे असे नेलपेंट होते, रांगोळीचे साचे होते. मला स्वामी समर्थांचं घ्यायचं होतं, पण घाई गडबडीमध्ये राहून गेलं. इथे हळदी कुंकू आणि खूप नाही का फ्रेश होते जे लाडू वगैरे तिलाचे वगैरे केलेले ते. इथे पण छोटे छोटे वाण होते हळदी कुंकाचे, जे आता गोल्डन निघालेत ना हळदी आणि कुंकू.
ते पहा तुम्ही, सॉफ्ट टॉय ते एवढे आणि एवढे अट्रॅक्टिव्ह होते. आणि मला हे पतंग वगैरे बघायचं होतं, पण आम्ही म्हणले गडबडीत जाणार, परत रिक्षातनं ते मोडणार, खराब होणार, म्हणून आम्ही नाही घेतलं. नाही तर माझं प्लॅन होतं की पतंग घ्यायचं म्हणून. छोटे छोटे असे पतंग होते, हळदी कुंकू असं नाव लिहिलेले पण होते, पण नाही म्हटले मी. सगळीकडे हळदी कुंकाचे वाणाचे सगळे वेगवेगळे म्हणजे विविध प्रकार असे लावलेले पाहू शकता तुम्ही. एवढी गर्दी होती ना, जितकं जमलंय तितकं मी शूट घेण्याचा प्रयत्न केलाय फक्त तुमच्यासाठी, म्हणूनच पटकन ठोका लाईक. आणि आता 26 जानेवारी आली म्हणून आपल्या म्हणजे भरपूर 26 जानेवारी आल्यामुळं फ्लॅग वापस आपला तिरंगाच्या कलरचे विविध प्रकारचे डिझाईन पतंगमधली पण निघालेत. तेही पहा, हे सिल्वर कलरमध्ये प्लेट किंवा ट्रे हे असंही भरपूर होते, भरपूर लोक घेऊन जातात. ज्याच्या त्याच्या बजेटप्रमाणे लोक खरंच हे करतात. आणि खरं ह्या मार्केटमध्ये तुम्ही या, एवढं स्वस्त भेटतं ना, एवढं स्वस्त भेटतं. आणि ह्याचा सेकंड पार्ट पण आहे, त्या सेकंड पार्टमध्ये मी स्वतः स्पेशली काय काय घेतले मी तुम्हाला दाखवेलच. तर हे जे आर्टिफिशियल झाडं आहेत ना, आम्ही ह्या शॉपवरती गेलो, शॉपवरती आम्ही मला जेवढं हळदी कुंकाचं काही सामान होतं तेही मी घेतलं आणि हळदी कुंकवाचं सामान दुसरीकडनं घेतलं, सॉरी. फक्त इथे मी जे प्लॅन्ट तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल, जे मी प्लॅन्ट लावलेत ना, एक बास आणि एक ग्रीन कलरचा आपला पाम ट्री आर्टिफिशियल, ते मी ह्या शॉपमधनं घेतले. पूर्ण गिफ्ट हाऊस होतं हे. तुम्ही कुणालाही लग्नासाठी, बड्डेसाठी विविध प्रकारचे असे गिफ्ट होते. पहा तुम्ही, लग्नासाठी डिनर सेट देऊ शकता तुम्ही, काहीही म्हणजे खूप छान छान प्रकारचे असे डिझायनर होते आणि सगळे एक्सपेन्सिव्ह होते. त्यामुळे इथं असल्यामुळं ना, आता हे जर आम्ही आमच्या इथे पुण्याला घेतलं असतं ना, म्हणजे हे पुण्यातच आहे पण पुण्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. तर हे जर आम्ही पिंपरी चिंचवडला घेतलं असतं ना, पिंपरी मार्केटमध्ये, पिंपरी मार्केट तुम्हाला माहितीच आहे खूप मोठं आहे, नसेल माहिती त्याने गुगलवर सर्च मारा किंवा यूट्यूबला बघा, खूप मोठं आहे. आपण देखील व्हिडिओ म्हणजे मी देखील व्हिडिओ टाकलेली आहे पिंपरी चिंचवडचं म्हणजे शॉपिंगला गेलेली. इथे एवढे सुंदर असे कप होते ना, एकदम असे ऑफिशियल कप होते, जेणेकरून असं नाही का खूप असे खूप म्हणजे काय सांगायचं आता, खूप छान होते, मला खूप आवडलेले, पण खूप एक्सपेन्सिव्ह होते. ज्या प्रकारे ते दिसत होते ना त्या प्रकारे त्यांचा रेट होता. लक्झरी किचनमध्ये ज्या प्रकारे ते कप्स असतात ना तसे होते ते. हे बघा, आणि विथ स्टँड. मी आधी हे बघितलेले हळदी कुंकासाठी, पण ते खूपच महाग जात होते म्हणून मग ते कॅन्सल केलं. आणि जे तुम्ही बघितलं की मी ते काचाचे बाऊल घेतले, तर तेही देखील मला छान पडले म्हणून मी ते घेतलं. सगळे म्हणजे विविध प्रकारचे इथे आता इथे हे आपण तुम्ही बघितलं असेल की मी ग्लासचं हे घेतले बाऊल, तर हाच आहे, सेम ह्यातनंच घेतला मी. इथे विविध प्रकारचे रांगोळीचे साचे होते. काय म्हणजे तुम्ही जे फक्त म्हणाल ना मला हे बघायचे ते भेटणार तुम्हाला.
किचन रिलेटेड किंवा लिव्हिंग रूम म्हणजे नाही का डेकोरेट रिलेटेड सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्या इथे. तुम्ही बघताय छोटे छोटे फ्लावर पॉट एवढे सुंदर आणि एवढे अट्रॅक्टिव्ह होते ना. आता हा जो आहे ना ह्या दुकानाचा, ह्या शॉपचा हा फर्स्ट सेक्शन आहे. सेकंड सेक्शन आहे ना तो पूर्ण वरती आहे, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण असं ग्रीनरी आहे, ग्रीनरी पूर्ण अशी झाडं वगैरे अशी आर्टिफिशियल, ऑल आर्टिफिशियल आहे. ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दिसेल. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचाही व्हिडिओ उद्या नक्की बघा. तर हे बघा म्हणजे छान छान कंटेनर होते ग्लासचे. तर हे जे दादा आहेत ना चेक्सचा शर्ट घातलेत, ते आम्हाला सांगत होते की कोणतं कसं काय वगैरे सगळं समजून सांगत होते, काय घ्यायचं काय नाही घ्यायचं, कुठे ठेवायची ही गोष्ट, कुठे नाही ठेवायची, हे सगळं व्यवस्थित समजून सांगत होते. आणि दुसरी गोष्ट ते सांगत होते की ग्लास हळदी कुंकाला देण्यासाठी कोणते व्यवस्थित आहे, तुम्हाला हळदी कुंकाला द्यायचं आहे का लग्नासाठी जे रिटर्न गिफ्ट असतात ते द्यायचं आहे. मग ते सांगत होते हे घ्या ते घ्या, ते ह्या गोष्टी ते थोडेफार गाईड करत होते. ते हे पहा तुम्ही लिव्हिंग रूम जे डेकोरेट आपण करतो ना, म्हणजे सगळ्या गोष्टी इथे भेटतात, अवेलेबल आहेत. पुण्यामध्ये मी भरपूर ठिकाणी फिरली नाही असं नाही, माझं कॉलेज होतं पुण्यामध्ये लक्ष्मी रोडला, पण कधी ह्या मार्केटला येणं झालं नाही आहे. कारण की भरपूर आमच्या इथल्या पण ज्या समोरच्या ताई आहेत ना त्या मला म्हणायचे की अगं वर्षा इथे खूप छान सामान भेटतं आणि ते दरवर्षी हळदी कुंकाला तिथनंच सामान आणतात. तर मी मागच्या वेळेसच विचार केलेला की मी हळदी कुंकाला सामान आणेल तर पुण्यातूनच आणेल, म्हणून मग मी ॲड्रेस वगैरे सगळं गुगलवर सर्च मारून वगैरे म्हणले ह्यावेळेस डन करू आपण. कमसे कम म्हणजे घेऊ न घेऊ पुढचा प्रश्न आहे, पण म्हणजे जाऊन तर यावं म्हटले, बघून तर यावं म्हटले. तोपर्यंत कसं समजणार आपल्याला रेट काय आहे इथलं आणि तिथलं कम्पॅरिझन रेटचं कसं काय होऊ शकतं, म्हणून म्हणले जाऊन यावं. पण खरंच सिरियसली ज्या गोष्टी आपण इथे बघायला भेटत नाही ना ते तिथे बघायला भेटलं. इथे जास्तीत जास्त ना खूप असं लक्झरी कप्स होते, वापस म्हणजे सगळे विविध प्रकार होते तुम्हाला सांगते. डिनर सेट वगैरे हे बघा, हळदी कुंकाचे जे स्टीलचे स्टँड असतात ना, हे एक होतं हळदी कुंकासाठी. स्टीलचे देखील वस्तू होत्या तिथे, स्टीलचे आपले जे स्पून असतात, वापस भरपूर प्रकार होते, वाट्या, प्लेटी, चमचे. तर आता ना पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला भेटेल, अजून भरपूर वस्तू बघायला भेटेल. ते ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा आणि ह्याचा ॲड्रेस मी नक्की शेअर करेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला बघायला भेटेल. पुढची व्हिडिओ देखील मिस करू नका. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.